तर गाईज, आज मी आलती माझ्या फ्रेंडच्या घरी, कारण की तिनं आलती भोपाळहून मला भेटण्यासाठी आणि मी तिच्या घरी गेलते. एक दिवस राहिले आणि नांदेडला जायचं होतं आम्हाला. तर मग काय, सकाळी 6ची बस होती, बस पकडली तिच्या गावाकडून. एवढ्या सकाळी कसं काय निघले आम्ही? तर तिच्या गावाकडून एकच बस आहे, ते पण 6ची, त्याच्यामुळं आम्हाला लवकर निघावं लागलं. हिनं एवढी झोपते, बापरे, बसमध्ये पण झोपली होती आणि मी तिला गेलते उठवायला. तिला उठवता उठवता मी कधी झोपली मलाच पत्ता नाही. मग काय, नांदेडमध्ये गेलते आमच्या कॉलेजमध्ये, ते पण 8 वाजता पोहोचले होते आम्ही नांदेडला. आणि एवढ्या सकाळी MGMच्या ग्राउंडवर लेकरं स्पोर्ट्सची प्रॅक्टिस करत होते. 9च्या पहिले न उघडणारे क्लास आज 8लाच उघडले होते, का की माहित नाही. नंतर आम्ही गेलते कॅन्टीन मध्ये, तिथं आणलेला आम्ही टिफिन खाल्ला आणि तिथंच गोष्टी करत बसलो होतो आम्ही थोडा वेळ, कारण की श्रुतीला भेटायचं होतं माझ्या कॉलेजच्या फ्रेंड्सला, त्यामुळं आम्ही तिथं वेट करत बसल्या होत्या. सगळ्यात पहिले तर श्रेया चालती, कारण की तिलाच खूप उत्सुकता होती श्रुतीला भेटण्यासाठी. त्याच्यानंतर बाकीचे पण फ्रेंड्स आलते. मग आम्ही डिसाईड केलं की ग्राउंडमध्ये जाऊन बोलायचं. तर श्रेया काय येईना गेलती, मग काय तिला वडू वडू नेलं आम्ही ग्राउंडवर, तरी बी पोरगी येईना गेलती, तिची बॅग घेऊन गेलते मग मी ग्राउंडवर. नंतर आली तिनं माझ्या मागे मागे. ग्राउंडमध्ये एक अर्धा तास बसले आम्ही. तेवढ्या वेळामध्ये नाही ते गोष्टी केल्या आम्ही. आज होतं सृष्टीचं प्रॅक्टिकल, मग काय सृष्टीला केलं बाय आणि आम्ही चौघी निघल्या होत्या घराकडे जाण्यासाठी. आज तर एकच स्टॉल चौघीनं पण घेतला होता बघा. घरी जाता जाता संजूनं खाऊ घातली होती आम्हाला पाणीपुरी. एवढ्या गरमीमध्ये पण या भैयानं बघा किती पॅक केलं त्याचं तोंड. आम्ही झाडाखाली बसून आम्हाला एवढी गरमी व्हायलती आणि त्याने तेवढं पॅक केलं बघा. हदगावला जाऊन पिला आम्ही उसाचा रस. त्याच्यानंतर आम्ही गेलते कटलेरीच्या दुकानावर, कारण की श्रुतीला काहीतरी सामान घ्यायचं होतं तिथून. पोरीच्या हातात लिप लायनर बघून माझे तर होश उडाले होते एकदमच. So thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट minivlogमध्ये, तोपर्यंत फॉलो करून घ्या.